बाळा, ऐकून तर घे. अरे काय झालं, ऐकून तरी घे पहिला, कळेल तुला. अरे तू समजून तरी घे पहिलं काय होतं. हे काय यार, समजू यार हिला आता काय समजत नाही.
अरे दादा, टेन्शन मध्ये का वाटतस?
काय सांगू तुला यार, गर्लफ्रेंडची रोजची कटकट झाली, समजतच नाही काय.
अरे पण दादा, एवढं काय झालं काय?
अरे काय नाही रे, मगाशी फोन आलेला तिचा चुकून उचलू शकलो नाही. कामात असतो माणूस, उचलू शकला नाही, समजून घ्यायचं ना जरा. आणि आता मी फोन करतो तर उचलत नाही, आणि एक फोन उचलला ते पण बोलायला मागत नाही, फोन कट करते. कसं सांगायचं हिला? मागच्या महिन्यात पण तेच झालं. अरे फिरायला जायचंय, फिरायला जायचंय. सांगितलं ना कामाचा लोड आहे थोडा, थांब, जाऊया आपण ना, एवढं काय घाई आहे, समजून घ्यायचं ना. आता बोलतोय चल, आता सुट्टे चल बोलतोय तर ऐकत नाही. हा काय बोलायचं हिला आता?
अरे दादा, एवढं सगळं?
अरे हे तर काहीच नाही, मागे तिची मेहंदी रंगली नाही त्याच्यावरनं पण भांडणं. बोलते प्रेम कमी आहे तुझं म्हणून मेहंदी रंगली नाही. मग आता कसं समजू तिला सांग.